पब्लिक व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच मिटमिटा येथे हॉटेल मुळे आबाचा वाडाचे उद्घाटन हर्षदा शिरसाट यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी नवनाथ मुळे, शिवाजी गायकवाड, बबन मुळे व सचिन मुळे यांची उपस्थिती होती.
सकलधे करो आदिदेव नमस्तुभ्यं प्रसन्न मम भास्कर दिवाकर नमस्तुभ्यं प्रभाकर नमस्तुते सूर्यनारायण देवताभ्यो नमो नमः. मातृपितृदेवताभ्यो आचार्य देवताभ्यो गुरुदेवताभ्यो इष्टचिंतन देवताभ्यो नमो नमः. मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुडध्वजा मंगल पुंडरीकाक्ष मंगलाय तनु हरिः. स्वास्ति न इंद्रो रुद्रश्रवा स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वास्ति नः सरिष्वारिष्टनेमि स्वास्ति नो बृहस्पति दधातु. प्रणो देवी सरस्वती वाजिभिर्वाजिनीवती धीनममित्रवतो योदयेत्री स्रोतानां चेतन्ति सुमतीनां यत्नं ददे सरस्वती महो अरुण सरस्वती प्रतिदेवी विश्वासारथी सद्गमय तं सोमाज्योतिर्गमय मृत्युर्मामृतं गमय. ओम शांती ब्रह्म शांती विष्णुदेव शांती नवग्रहदेवताभ्यो शांतिः अग्निदेवताभ्यो वायुदेवताभ्यो नमो नमः. अष्टगंधं दीपं समर्पयामि. शांताकारं सुरेशं पद्मनाभं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीपते मनसा स्मरामि. या गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
दगड नव्हतं फोडायचा अण्णा, नारळ फोडायचं होतं.
नैवेद्य ओम प्राणाय स्वाहा. अण्णांच्याकडेच फोडा करू करे बा.
मी तेच पाहिलं.
हे काही
आपण दोघी बहिणी कापू.
गणपती बाप्पा.
आपण दोघी बहिणी कापू ना, काय अडचण आहे?
या कोण सचिन.
तेव्हा तो सोनं दाखवा, सोनं कुठे गेला तो सोनं बाई.
सोनू आहे ना, माग आहे.
चांगला टाका सगळं टाका. तांदूळ पाटील या
जळके बोलू आलो तुम्हाला.
नाशिक बॉम्बे हायवे आयशर शोरूमच्या समोर मुळे आबाचा वाडा हॉटेलचं नाव.
आता तुम्हाला समजा आता तुम्ही इथं ग्राहकांना सुविधा देणार, पण काही समजा हे असलं पार्सल वगैरे त्याच्या सुविधा मिळतील?
हो, पार्सलची पण सुविधा देणार.
आता पार्सलसाठी तुम्हाला जर संपर्क करायचा तर तुमचा कॉन्टॅक्ट मोबाईल नंबर सांगा.
9822607881.
चला, आपलं नाव?
नवनाथ किसन मुळे. ह्या रोडवरती सगळ्यात ग्राहकांना सुविधा देण्याचा प्रयत्न करीन आणि क्वालिटी पण चांगली देईन आणि त्यांची सेवा पण करेन.
मिटमिटा या ठिकाणी नवनाथ पाटील मुळे व मुळे फॅमिलीने हा सुंदरसा असा ढाबा या ठिकाणी सुरू केलेला आहे आणि मिटमिटा परिसरामध्ये येत्या काळामध्ये आमूलाग्र असा बदल होणार आहे. हा भाग तसा पर्यटनाच्या दृष्टिकोनातून अतिशय चांगला असून या भागात वेरूळला जाणारे, दौलताबाद देवगिरीला जाणारे पर्यटक मोठ्या प्रमाणात आहे. म्हणून या भागामध्ये असं हॉटेल चालू होणं फार गरजेचं होतं. ही काळाची गरज ओळखून या ठिकाणी मुळे फॅमिलीने हा सुंदरसा धाबा या ठिकाणी सुरू केलेला आहे. त्यासाठी नागरिकांनी जास्तीत जास्त या ढाब्यामध्ये येऊन, या हॉटेलमध्ये येऊन आपली चव या ठिकाणी चाखावी असं मी या ठिकाणी आवाहन करतो. येत्या काळामध्ये हा भाग पर्यटनदृष्ट्या अतिशय विकसित होणार आहे. आमच्या या मिटमिटा गावामध्ये सफारी पार्क या ठिकाणी चालू होत आहे. देवगिरीचा किल्ला या ठिकाणी जवळ आहे. दौलताबाद खुलताबाद या ठिकाणी जवळ आहे. वेरूळच्या लेण्या या ठिकाणी आहे आणि भविष्यामध्ये या ठिकाणी इंटरचेंज आहे, समृद्धी महामार्गाचा इंटरचेंज या ठिकाणाहून आहे. म्हणून या परिसराला मला खूप मोठा या ठिकाणी चांगला प्रतिसाद मिळणार आहे. म्हणून मी नागरिकांना आवाहन करतो की आपण या हॉटेलमध्ये येऊन आपल्या या ठिकाणच्या जेवणाची चव चाखावी आणि एक सेवेची संधी द्यावी. म्हणून मी माझ्या वतीने, मिटमिटा गावकऱ्यांच्या वतीने या ठिकाणी मुळे आबांना आणि मुळे फॅमिलीला या ठिकाणी हॉटेल चालू केल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.